कुर्ला येथील प्रीमियर कंपनीच्या जागेवर उभारण्यात आलेल्या मिठी नदी शेजारील नागरिकांचे पुनर्वसन केलेल्या इमारतींची डागडुजी तातडीने करण्यात यावी, असे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. तसेच या इमारतीमध्ये राहणाऱ्या नागरिकांना पाणी, स्वच्छता आणि कचरा उचलणे अशा मूलभूत सुविधा पुरवण्याचे निर्देश देखील या बैठकीत देण्यात आले. मिठी नदी शेजारील आणि विमानतळ प्राधिकरणाच्या जागेवरील क्रांतीनगर, संदेशनगर, जरीमरी येथील बाधित झोपडीधारकांना कुर्ला येथील एच डी आय एल संकुल, प्रीमियर वसाहत येथील चार इमारतींमध्ये पुनर्वसन करण्यात आले होते. सध्या त्यांच्यासह माहुल येथील सोळाशे नागरिकांचे पुनर्वसन याच इमारतीमध्ये करण्यात आले. मात्र सध्या या इमारतीमध्ये छतगळती, उद्वाहक आणि वायरिंग याबाबत अनेक तक्रारी येत आहेत. तसेच या इमारतींमध्ये पाणी पुरवठा, स्वच्छता आणि सांडपाणी निचऱ्याचे गंभीर प्रश्न सतावत असल्याचं स्थानिक रहिवाशांनी सांगितलंय. त्यानुसार हे सर्व प्रश्न तात्काळ मार्गी लावावे, तसेच इतर काही दुरुस्त्या करायच्या असल्यास त्याही करून या रहिवाशांना दिलासा देण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री यांनी दिले. शिंदे यांनी एम आर डी एच्या अधिकाऱ्यांना हे निर्देश दिले आहेत. तसेच पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी कराव्या लागलेल्या मिसिंग लिंक काम लवकरात लवकर पूर्ण करून या वसाहतीमध्ये स्वच्छता, कचरा उचलण्याची सोय उपलब्ध करून द्यावी, असे उपमुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितले. तसेच या पीएपी वसाहतीतील सहाशे पन्नास बेडचे बांधून पूर्ण झालेले मात्र वापरात नसलेले रुग्णालय मुंबई महानगरपालिकेला हस्तांतरित करून ते देखील सुरू करावे, असेही त्यांनी सांगितले. तसेच संघर्षनगर येथील नवीन मनपा रुग्णालयाचे काम ठप्प असून या कामात दिरंगाई करणारे नगररचनाकार आणि कंत्राटदार बदलून या कामाला नव्याने निविदा काढून या रुग्णालयाचे कामही तातडीने पूर्ण करावे, असे निर्देश मुंबई मनपा आयुक्तांना यावेळी देण्यात आले. The police news bureau, Kurla.